नमस्कार, शिल्पा's किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. हिवाळा ऋतू असल्यामुळे बाजारात हिरव्या भाज्या मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यातलीच एक भाजी म्हणजे methi chi bhaji आज आपण पाहणार आहोत शिल्पा's किचनमध्ये. अगदी सोपी पण अतिशय चविष्ट भाजी पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी आपणास काही कुकिंग टिप्स देणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या रेसिपीला लागणारं साहित्य: 2 जुडी methi chi bhaji, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून जिरे, चिमूटभर हिंग आणि अर्धी वाटी भिजत ठेवलेली मुगाची डाळ. ही 2 जुडी methi chi bhaji आहे. हिला मी स्वच्छ निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण आपल्या भाजीसाठी लागणारी हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेऊ. मी यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या ॲड करून त्याची आपण एक जाडसर पेस्ट तयार करून घेऊ. ही पहा, आपली पेस्ट तयार आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊ. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून त्यावर आपण 2 मोठे चमचे तेल ॲड करून घेऊया. तेल चांगले गरम झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे ॲड करून घेऊया व चिमूटभर हिंग ॲड करून घेऊया. जिरे चांगले तडतडले की त्यात आपण आपली हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करून घेऊया. या पेस्टला चांगल्या प्रकारे परतून घेऊ. लक्षात ठेवा, ही पेस्ट आपल्याला हलकीशी फ्राय करायची आहे. ही पेस्ट जर जास्त फ्राय झाल्यास तुमच्या भाजीच्या चवीत फरक पडेल व ती तेवढी स्वादिष्ट लागणार नाही. हे पहा, आपली हलकीशी पेस्ट फ्राय झालेली आहे. आता आपण यात अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ.
यानंतर आपण आपली भिजलेली मुगाची डाळ ॲड करणार आहोत. आपली मुगाची डाळ कितपत भिजलेली आहे यावर देखील आपल्या भाजीची चव अवलंबून असते. त्यामुळे मुगाची डाळ फक्त 10 ते 15 मिनटं भिजवत ठेवल्यास उत्तम, अन्यथा डाळ जास्त भिजल्यास ती गाळ होण्याची शक्यता असते व आपल्या भाजी खाताना जो क्रंच भेटतो तो भेटणार नाही. मुगाची डाळ आता आपण यामध्ये मेथी पण ॲड करून घेऊया. मुगाची डाळ व मेथीची भाजी हलक्या हाताने परतून घेऊ, जेणेकरून आपली जे साहित्य आहे ते मेथी व मुगाच्या डाळीला व्यवस्थित लागेल. आपण आपल्या कढईला झाकणार नाही, कारण कढईवर जर झाकण ठेवल्यास आपल्या मेथीचा जो हिरवा रंग आहे तो राहणार नाही. आपण भाजी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेली आहे. आपल्याला याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, कारण आपण यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही, त्यामुळे भाजीला बूड लागू शकतं. मी भाजी मध्ये मध्ये हलवून शिजवून घेतलेली आहे. आपली मुगाची डाळ 90% शिजल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. आपल्या मेथीच्या भाजीला सर्व करून घेऊ. आपली मेथीची चविष्ट भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा मी सांगितलेल्या टिप्स वापरून methi chi bhaji करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच आपली रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.